नमस्कार, मी सौ नम्रता संजय कोरडे. आज चौदा फेब्रुवारी, प्रेमदिवस. आपल्या कवयित्री स्पृहाताई जोशी हिने आपल्या आईवडिलांच्या सहजीवनाकडे बघून एक सुंदर अशी अर्थपूर्ण कविता केली आहे, ती आपण आज बघणार आहोत. तू मी चे आपण झालो. वयाच्या या टप्प्यावर पहिला प्रेमाचा खळखळाट ओसरलेला असतो आणि आता हे प्रेम समजुतीचं, सवयीचं आणि सरावाचं झालेलं असतं. तू मी एकत्र आलो, तू मीचे आपण झालो. फार एक वगैरे काही झालो नाही, फार एक वगैरे काही झालो नाही, पण त्याचं काही आपल्याला फारसं विशेष वाटलं नाही, पण त्याचं काही आपल्याला फारसं विशेष वाटलं नाही. एकत्र राहून वेगवेगळ्या जगात रमलो, एकत्र राहून वेगवेगळ्या जगात रमलो, आपापल्या जगात रमलो. सगळ्या गर्दीत कोलाहलात हाकेला मात्र ओ देत राहिलो, सगळ्या गर्दीत कोलाहलात हाकेला मात्र ओ देत राहिलो. तू काही माझ्यासाठी चंद्रबिंद्र आणला नाहीस, तू काही माझ्यासाठी चंद्रबिंद्र आणला नाहीस आणि मी काही तुझ्यासाठी परिबिरी बनले नाही, आणि मी काही तुझ्यासाठी परिबिरी बनले नाही. आपलं घर हे घरच राहिलं, स्वर्गबिर्ग झालं नाही. आपलं घर हे घरच राहिलं, स्वर्गबिर्ग झालं नाही. खरं तर त्या वाचून आपलं काही अडलं नाही, त्याचं काही आपल्याला फारसं वाटलंही नाही. मोजलं नाही आपण काही, मोजलं नाही आपण काही, हिशेब नाही, ताळी नाही. सणावारी हसून पाहतात देवही तितके सोळे नाहीत, सणावारी हसून पाहतात देवही तितके सोळे नाहीत. आपले नियम आपण शोधले, आपले नियम आपण शोधले, केले तितक्या वेळा मोडले. का, कोण, कसले, कुठले सगळे प्रश्न मागे टाकले. का, कोण, कसले, कुठले सगळे प्रश्न मागे टाकले. त्याचं काही आपल्याला फारसं विशेष वाटलं नाही आणि त्या वाचून आपलं काही अडलं नाही. चुका केल्या कितीतरी, सगळी हौस केली पूर्ण. चुका केल्या कितीतरी, सगळी हौस केली पूर्ण. जग हिंडून आल्यावर एक मिठी तेवढी खरी, जग हिंडून आल्यावर एक मिठी तेवढी खरी. आपण आपलीच गाणी म्हटली, आपण आपलाच सूर लावला, आपण आपलीच गाणी म्हटली, आपण आपला सूर लावला. जवळजवळ येऊन सुद्धा थोडे थोडे दूर राहिलो, जवळजवळ येऊन सुद्धा थोडे थोडे दूर राहिलो. चूक बरोबर कुणास ठाऊक, चूक बरोबर कुणास ठाऊक, हसून सगळं साजरं केलं. तुझ्या माझ्या अंगणाला एकच हिरवं झाड दिलं, तुझ्या माझ्या अंगणाला एकच हिरवं झाड दिलं.
मी तुझ्या तू माझ्या माणसांना आपलंसं करत राहिलो. मी तुझ्या तू माझ्या माणसांना आपलंसं करत राहिलो. काही जण सोबत आले, काही जण सोबत आले, काही हात मागे सुटले. तुझे माझे पावसाळे आणखी गडद होत गेले. काय गंमतच आहे सगळी, त्याचंही फार कौतुक नाही. काय गंमतच आहे सगळी, त्याचंही फार कौतुक नाही. वाटा व्हायच्याच असतात वेगळ्या, गेलेल्यांचं दुःख नाही. कारण त्या वाचून आपलं खरंच काही अडत नाही, त्याचं काही आपल्याला फारसं विशेष वाटत नाही. कारण त्या वाचून आपलं खरंच काही अडत नाही, त्याचं काही आपल्याला फारसं विशेष वाटत नाही. धन्यवाद.